राजेशाही ट्रेडिंगच्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आशा करतो की तुम्हाला ही लर्निंग सिरीज शिकण्यास अत्यंत आनंद होत असेल, काहीतरी तुम्हाला नवीन शिकायला भेटतंय आणि मलाही तुम्हाला काहीतरी नवीन देण्यास आनंद होत आहे. चला तर मग आपण आता फारसा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. ऑप्शन चेन लर्निंगच्या सिरीजमध्ये एल टी पी कॅल्क्युलेटरचा आपण बेसिक समजून घेतला, त्याचा इंटरफेस समजून घेतला, सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपण त्याला समजून घेतलं, support, weak towards top, weak towards bottom, W T T, W T B, strong आणि resistance, weak towards top, weak towards bottom आणि स्ट्रॉंग, या अशा पद्धतीने आपण एकदम झिरो पासून सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही या प्लेलिस्टमध्ये जा आणि सुरुवातीपासून व्हिडिओ पाहायला सुरुवात करा. आजचा व्हिडिओ हा एक आगळा वेगळा व्हिडिओ होणार आहे. स्टॉक मार्केट शिकण्यासाठी तुम्हाला बाहेर जे लोक फीस घेतात दोन लाख, तीन लाख, चार लाख, पाच लाख, ते तुम्हाला हे ऑप्शन चेन लर्निंग सिरीज तुम्ही पाहिल्यानंतर, हे ऑप्शन चेन लर्निंग सिरीज तुम्ही पाहून शिकल्यानंतर, समजून घेतल्यानंतर तुम्हाला कोणालाही पैसे देऊन शिकण्याची आवश्यकता पडणार नाही. आपण एल टी पी कॅल्क्युलेटरमध्ये आतापर्यंत ऑप्शन चेनच्या त्या लर्निंग सिरीजमध्ये सपोर्ट रेजिस्टन्स पाहिलं, मार्केटमध्ये एक्सटेन्शन्स कशा पद्धतीने येतात तेही आपण पाहिलं. जर तुम्हाला ते समजलं नसेल तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शंभर वेळेस पहा, तुम्हाला एकही रुपया त्यासाठी द्यायची आवश्यकता नाही. सगळं काही इथं तुम्हाला फ्रीमध्ये शिकायला भेटणार आहे. मार्केटमध्ये जे रिव्हर्सल्स येतात ते रिव्हर्सल्स एक्झॅक्टली कुठून येतात, ते रिव्हर्सल्स कशामुळे येतात, ते रिव्हर्सल्स कोणत्या कारणामुळे येतात. मित्रांनो, मार्केटमध्ये रिव्हर्सल्स का येतात याचं कारण हे नव्वद टक्के लोकांना माहिती नाही. मित्रांनो, मार्केटमध्ये रिव्हर्सल्स हे कुठे कुठे येतात हे नव्वद टक्के लोकांना माहित नाही. त्यामुळे नव्वद टक्के लोक हे ऑप्शन बाईंगमध्ये, ट्रेडिंगमध्ये लॉसमध्ये असतात आणि दहा टक्के लोक हे प्रॉफिटमध्ये असतात. तर तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आज मी तुम्हाला हे प्रॉपर रिव्हर्सल्स कुठून येणार आहेत आणि कशा पद्धतीने येणार आहेत, कोणत्या कारणामुळे येणार आहेत ते मी तुम्हाला इथं सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मार्केट जेव्हा जेव्हा सपोर्ट कडून रेजिस्टन्स कडे येतं त्या रेजिस्टन्सवर आपण पुट बाय न करता आपण त्या रेजिस्टन्सच्या एक्सटेन्शनवर आपण पुट बाय करू शकतो. त्या रेजिस्टन्सच्या एक्सटेन्शन वरून आपण कॉल ऑप्शन सेल करू शकतो. त्या रेजिस्टन्सच्या एक्सटेन्शन वरून आपण इंट्राडे कॅशमध्ये सेल करू शकतो. हे कशा पद्धतीने करू शकतो ते आपण आता या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. मार्केट जेव्हा जेव्हा सपोर्ट करून येतं तेव्हा ते रेजिस्टन्सला हिट करतं. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मार्केटला त्याचं एक कर्म असतं. जेव्हा जेव्हा मार्केट सपोर्ट कडून निघतं तेव्हा ते रेजिस्टन्स पर्यंत येऊन पोहोचतं. जेव्हा जेव्हा मार्केट रेजिस्टन्स कडे येतं तेव्हा तेव्हा ते रेजिस्टन्स कडून निघाल्यानंतर सपोर्ट कडे जातं. पण प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही सपोर्टला कॉल बाय करता जेव्हा तुम्ही सपोर्टला एखादी पोझिशनल ट्रेड तुम्ही बाय करता तेव्हा एक ग्रीन कॅन्डल बघितल्यानंतर तुम्ही पोझिशन बाय करता आणि त्याच्यानंतर जर एखादी रेड कॅन्डल बनली तर तुम्ही पोझिशन स्क्वेअर अप करता. का करता आपण असं का करतो, आपल्यासोबत असं का होतं? कारण आपणाला याची प्रॉपर माहिती नसते, कारण आपणाला आत्मविश्वास नसतो. आपल्यामध्ये आत्मविश्वास का नसतो? कारण याचा आपल्याकडे प्रॉपर ज्ञान नसतं, प्रॉपर माहिती नसते, प्रॉपर नॉलेज नसतं, त्यामुळे आपण लॉसेस करून घेतो. ही सिरीज तुम्ही शिकल्यानंतर, ही सिरीज तुम्ही समजून घेतल्यानंतर तुम्ही कधीही लॉस करून घेणार नाहीत, एवढी ग्वाही मी तुम्हाला डेफिनेटली देऊ शकतो. तुम्ही बेसिक जी कन्सेप्ट आहे, मी जे काही बोलणार आहे ते लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचे जे जे कोणी गरजू मित्र आहेत ज्यांना ट्रेडिंगमध्ये लॉसेस झालेला आहे, ज्यांना ट्रेडिंगमध्ये आत्मविश्वास नाही, तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील, नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना शेअर मार्केटचा प्रॉपर नॉलेज मिळेल, जेणेकरून त्यांना असली स्टॉक मार्केट काय आहे याची समज येईल. मित्रांनो, मार्केट जेव्हा जेव्हा सपोर्ट कडून येतं तेव्हा ते रेजिस्टन्सला हिट करतं आणि त्या रेजिस्टन्स वरून आपण कोणताही पुट ऑप्शन बाय न करता, कोणताही इंट्राडे कॅशमध्ये आपण पोझिशन सेल न करता, कोणताही फ्युचरचा लॉट आपण सेल न करता त्या रेजिस्टन्सच्या एक्सटेन्शन वरून आपण हे सेल करतो. आता एक्सटेन्शन म्हणजे काय भानगड आहे? एक्सटेन्शन म्हणजे इलास्टिक. एक काळ होता काही वर्षापूर्वी जेव्हा स्टॉक मार्केट हे पेपरवर चालायचं. आज तीस वर्षापूर्वीचा काळ असा होता, त्यावेळेस इंटरनेटची सुविधा नव्हती. काही लोक ब्रोकरेज हाऊस मध्ये बसून ट्रेडिंग करायचे, काही लोक पेपरला न्यूज वाचून ट्रेडिंग करायचे. पेपरला न्यूज यायची, एक्स वाय झेड कंपनीचा शेअर दोनशे रुपयावरून तीनशे रुपयाला गेला, पी क्यू आर कंपनीचा शेअर तीनशे वरून अडीचशे रुपयावर आला. त्याच्यामधनं लोकांना एक गोष्ट कळली की एका विशिष्ट प्राइसवरनं शेअर वर जातो, एका विशिष्ट प्राइसवरनं शेअर खाली येतो. त्यामधून सपोर्ट आणि रेजिस्टन्स याची डेफिनेशन जन्माला आली. सपोर्ट म्हणजे काय आणि रेजिस्टन्स म्हणजे काय यावर आपण डिटेल ऑप्शन चेन या सिरीज मध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. पण कालांतराने इंटरनेट आलं, इंटरनेटमध्ये टू जी आलं, थ्री जी आलं, फोर जी आलं, फाईव्ह जी आलं आणि या इंटरनेटच्या स्पीडमुळं मार्केट जेव्हा जेव्हा रेजिस्टन्सला यायला लागलं तेव्हा त्या रेजिस्टन्सच्याही एक्स्ट्रा दहावीस पॉईंट वरती जायला लागलं. मार्केट जेव्हा जेव्हा सपोर्टला यायला लागलं तेव्हा त्या सपोर्टच्या खालीही एक्स्ट्रा दहावीस पॉईंट खाली जायला लागलं. त्यालाच आपण म्हणतो एक्सटेन्शन. ते इलास्टिक सारखं एक्सटेंड व्हायला लागलं.
म्हणून त्याला आपण म्हणतो एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, म्हणजे रेजिस्टन्सचा एक्सटेन्शन आणि सपोर्टचा एक्सटेन्शन. म्हणून आपण एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आल्याशिवाय कोणत्याही ट्रेडमध्ये आपण एंट्री करणार नाहीत. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आल्याशिवाय कोणत्याही ट्रेडमध्ये आपण एंट्री करणार नाहीत. एक्सटेन्शन नावाची ही कन्सेप्ट काय आहे, एक्सटेन्शन नावाची ही संकल्पना काय आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये पाहणार आहोत. जेव्हा जेव्हा मार्केट सपोर्ट कडून रेजिस्टन्स कडे येतं, त्या रेजिस्टन्स वरून आपण ट्रेड न घेता त्या रेजिस्टन्सच्या एक्सटेन्शन वरून आपण ट्रेड घेतो. कशामुळे घेतो? कारण इंटरनेटची स्पीड वाढली, त्यामुळं मार्केटमध्ये एक्सटेन्शन्स यायला लागले. या ग्राफिक्सच्या माध्यमातून मी तुम्हाला डिटेलमध्ये समजवण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्हाला काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर विचारा. मी त्याच्यावर स्वतंत्रपणे एक वेगळा व्हिडिओ बनवून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. चला तर मग आता आपण पाहूयात. मार्केट समजा इथून एक्स वाय झेड ह्या सपोर्ट कडून पी क्यू आर या रेजिस्टन्सला आलेला आहे. एक्स वाय झेड या सपोर्ट कडून पी क्यू आर या रेजिस्टन्सला आलेला आहे. पण त्याच्यानंतर सुद्धा एबीसी नावाचं काहीतरी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स असतं. त्या एबीसी नावाच्या रेजिस्टन्स वरून मार्केट जेव्हा सपोर्टकडे जातं तेव्हा एक डायव्हर्जन घेतं आणि त्या डायव्हर्जनचा कुठेतरी शेवट होतो, कुठेतरी एंड होतो. म्हणून या ठिकाणी तुम्हाला एंड ऑफ डायव्हर्जन इथे मी दाखवलेला आहे. आणि या एंड ऑफ डायव्हर्जन वरून मार्केट जेव्हा खाली जातं सपोर्टकडे, सपोर्टला ब्रेक करून एक्स्ट्रा दहावीस पॉईंट खाली जातं, म्हणूनच त्याला आपण म्हणतो extension of support. Extension of support या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल हे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. जेव्हा जेव्हा मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येतं तेव्हा तेव्हा आपण एक कॉल ऑप्शन बाय करतो, फ्युचरचा लॉट आपण बाय करू शकतो, कॅशमध्ये आपण बाईंग करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आपण जेव्हा जेव्हा बाय करतो तेव्हा ते मार्केट डायव्हर्जनला जातं आणि डायव्हर्जन वरून एक पुलबॅक घेऊन एंड ऑफ डायव्हर्जन कडे येतं. हे डायव्हर्जन्स जे असतात हे मार्केटमध्ये फिक्स्ड असतात. मार्केटमध्ये ज्या ज्या काही स्ट्राईक प्राइस आहे, जे स्टॉक एक्सचेंज ठरवत असतं की कोणत्या स्टॉकमध्ये किती स्ट्राईक प्राइसचा डिफरन्स असायला पाहिजे, हे ठरवण्याचे सर्व अधिकार नॅशनल स्टॉक एक्सचेंज यांना आहेत. जेव्हा जेव्हा मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कडून रेजिस्टन्स कडे जातं तेव्हा ते एक डायव्हर्जन घेतं आणि त्या डायव्हर्जनचा एंड कुठेतरी होतो, त्यामुळे इथं आपण एंड ऑफ डायव्हर्जन he concept इथं आपण टाकलेली आहे. आता त्यानंतर डायव्हर्जन वरून जेव्हा मार्केट रेजिस्टन्स कडे जातं तर त्या रेजिस्टन्सला ब्रेक करून ते एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स कडे जातं. म्हणजेच काय, रेजिस्टन्सच्या पलीकडं दहावीस पॉईंटचा जो डिफरन्स जो काही असणार आहे, इथं आपण निफ्टीला गृहीत धरून आपण बोलत आहे, त्या पद्धतीनं रेजिस्टन्सच्या पलीकडे दहावीस पॉईंट जातं. मार्केटमध्ये जे रिव्हर्सल्स येतात ते रिव्हर्सल्स सहा प्रकारचे असतात. पहिला आहे रेजिस्टन्स, दुसरा आहे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, तिसरा आहे डायव्हर्जन, चौथा आहे एंड ऑफ डायव्हर्जन, पाचवा आहे सपोर्ट आणि सहावा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. आपण सुरुवात करूयात रेजिस्टन्स कडून. सपोर्ट कडून मार्केट रेजिस्टन्सला आलं या ठिकाणी आणि रेजिस्टन्सला ब्रेक करून ते एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला गेलं आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून ते सपोर्टकडे जाताना ते आलं डायव्हर्जनला. या डायव्हर्जनचा शेवट या ठिकाणी झाला, एंड ऑफ डायव्हर्जन, आणि ते परत सपोर्टला आलं, सपोर्टला ब्रेक करून एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आलं आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कडून जेव्हा ते रेजिस्टन्सकडे जाणार आहे तेव्हा ते एक डायव्हर्जन घेतं आणि त्या डायव्हर्जनचा शेवट कुठेतरी होतो, त्याला आपण म्हणतो एंड ऑफ डायव्हर्जन. आणि या एंड ऑफ डायव्हर्जन कडून मार्केट जेव्हा रेजिस्टन्सकडे जातं तेव्हा रेजिस्टन्सला ब्रेक करून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सकडे जातं. या ठिकाणी मी तुम्हाला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स म्हणजे काय इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपण पुढचं पाहूयात. आता या ठिकाणी मी निफ्टीला गृहीत धरून तुम्हाला या ग्राफिकच्या माध्यमातून, या चित्राच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. समजा निफ्टीचा सपोर्ट आहे बावीस हजार चारशे. जेव्हा ते बावीस हजार चारशे वरनं निफ्टी रेजिस्टन्सकडे निघाली तेव्हा ते बावीस हजार पाचशे इथे तुम्हाला दिसते, बावीस हजार पाचशे या रेजिस्टन्सला हिट करेल. त्या रेजिस्टन्सला हिट केल्यानंतर इंटरनेटच्या स्पीडमुळे ते एक्स्ट्रा वीस पॉइंट वरती जाईल. वरती जाईल म्हणजे कुठं जाईल? बावीस हजार पाचशे वरून जेव्हा ते एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला जाते तेव्हा बावीस हजार पाचशे वीस इथंपर्यंत जाईल. मग हे झालं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. आता एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स कडून जेव्हा ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कडे येणार आहे, म्हणजे इकडे येणार आहे, तर ती कशा पद्धतीने येणार आहे? हे झालं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. इथून निफ्टी सपोर्ट कडे येणार आहे. सपोर्ट कडे येत असताना निफ्टी पहिल्यांदा डायव्हर्जन कडे येईल. बावीस हजार पाचशे वीस वरनं निफ्टी डायरेक्टली येईल बावीस हजार चारशे सत्तर आणि बावीस हजार चारशे सत्तर ला जेव्हा ते टच करेल त्यानंतर तिचं डायव्हर्जन जे इथं आहे ते इथं या ठिकाणी बावीस हजार चारशे नव्वद ला एंड होणार आहे. बावीस हजार चारशे नव्वद हे झालं end of diversion. End of diversion वरून जेव्हा ते सपोर्ट कडे निघेल तर डेफिनेटली ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कडे जाईल. त्या पहिलं तिला सपोर्टला ब्रेक करावा लागेल. सपोर्ट या ठिकाणी मी दाखवलेला आहे बावीस हजार चारशे. या बावीस हजार चारशे याच्या खाली एक्सटेन्शन म्हणजे एक्स्ट्रा वीस पॉईंट म्हणजे बावीस हजार तीनशे ऐंशी. बावीस हजार तीनशे ऐंशीला जेव्हा निफ्टी येईल त्यानंतर ते एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येईल आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आल्यानंतर आपण या ठिकाणी इथं कॉल ऑप्शन बाय करू शकतो, फ्युचरचा लॉट बाय करू शकतो, कॅशमध्ये आपण बाईंग करू शकतो.
आणि त्याचा प्रॉफिट जे आहे या ठिकाणी आपण डायव्हर्जनला बुक करू शकतो. आणि डायव्हर्जनला प्रॉफिट आपण जेव्हा बुक करू शकतो, एक तर डायव्हर्जनला बुक करा किंवा रेजिस्टन्सला बुक करा. पण तुम्हाला रेजिस्टन्सला जर प्रॉफिट बुक करायचं असेल तर या एंड ऑफ डायव्हर्जन म्हणजे या ठिकाणी तुम्ही समजा एखादी एक्स वाय झेड कंपनीचा स्टॉक बाय केलाय किंवा एखादी कॉल ऑप्शन तुम्ही बाय केलाय एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला, इथं तुमची एंट्री आहे आणि डायव्हर्जनला म्हणजे बावीस हजार तीनशे ऐंशीला तुमची एंट्री आहे. या बावीस हजार तीनशे ऐंशी वरनं निफ्टी अप्पर साईडला प्रवास सुरू केला निफ्टीने, पहिल्यांदा ते कुठं जाईल, बावीस हजार चारशे वीस इथे जाईल आणि बावीस हजार चारशे वीस ला हिट केल्यानंतर तिचा जो एंड ऑफ डायव्हर्जन असणार आहे तो बावीस हजार चारशे दहा. म्हणजे इथं आपण एक लॉटनं जर आपण ट्रेड करणार असोल या ठिकाणी आपली एंट्री असेल आणि या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी आपण जर एंट्री केली बावीस तीनशे ऐंशी ला आणि बावीस चारशे वीस पर्यंत जर तुम्हाला पर लॉट एक हजार रुपये प्रॉफिट दाखवत असेल तर या ठिकाणी त्याचं एंड ऑफ डायव्हर्जन असतं. हे इथं पुल बॅक घेणार, कारण हे डायव्हर्जन्स जे असतात ते मार्केटमध्ये फिक्स्ड असतात. मग एक हजारचा प्रॉफिट जेव्हा या ठिकाणी एंड ऑफ डायव्हर्जनला आल्यानंतर सहाशे सातशे दाखवतं, त्यावेळेस आपण मार्केटमधून भिवून बाहेर पडतो. भीती असते मनामध्ये, अरे मला हजार रुपये प्रॉफिट दिसत होतं पण खाली आली निफ्टी, आता माझं प्रॉफिट कमी झाले सहाशे रुपये, या ठिकाणी तुम्ही एक्झिट करता, हे चुकीचं आहे. तर इथे एक्झिट न करता आपण डेफिनेटली रेजिस्टन्सची वाट बघायला पाहिजे. जर मोठा प्रॉफिट पाहिजे असेल तर मग याचा प्रवास सुरू होईल रेजिस्टन्स. रेजिस्टन्स जे आपल्याला या ठिकाणी दिसतंय ते बावीस हजार पाचशे. तर अशा पद्धतीनं हा निफ्टीचा प्रवास सुरू असतो. निफ्टी असेल, स्टॉक ऑप्शन असेल, बँक निफ्टी असेल, फिन निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, बँकेक्स असेल, निफ्टी मिड कॅप असेल, हे इंडेक्स आणि दोनशे स्टॉक ऑप्शन आणि स्टॉक मार्केटमध्ये ज्या काही लिस्टेड कंपनी आहेत ते सर्वांचा जो काही प्रवास असणार आहे, त्या सर्वांचं जे काही रिव्हर्सल्स असणार आहे ते अशा पद्धतीनंच असणार आहे, जे मी तुम्हाला सिक्स काइंड्स ऑफ रिव्हर्सल्स याच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता इथं समजा निफ्टी सपोर्ट कडून रेजिस्टन्स कडे निघाली, तुम्ही सपोर्टला कॉल ऑप्शन बाय केला असेल किंवा कॅशमध्ये बाय केला असेल किंवा फ्युचरचा लॉट बाय केला असेल, तर जेव्हा निफ्टी सपोर्ट कडून रेजिस्टन्स कडे या ठिकाणी निघाली त्यावेळेस पहिल्यांदा रेजिस्टन्सला येईल आणि त्यानंतर इथे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला येईल. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आल्यानंतर आपण इथं काय करू शकतो, one can buy a P, म्हणजे इथं आपण एक पुट ऑप्शन बाय करू शकतो, म्हणजे इंट्राडे मध्ये आपण कॅशमध्ये सेल करू शकतो. सेल इन फ्युचर म्हणजे आपण फ्युचरचा लॉट सेल करू शकतो, किंवा राईट अ सी म्हणजे आपण कॉल ऑप्शन सेल करू शकतो. कुठं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला. आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला जेव्हा आपण आता मी सांगितलेल्या ऑप्शन पैकी तुम्ही जे काही करणार आहात त्याचा प्रॉफिट बुकिंग या ठिकाणी डायव्हर्जनला आपण करू शकतो. हे झालं सेफ. जर तुम्हाला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पासून डायव्हर्जन पर्यंत जे काही इथं प्रॉफिट दिसत आहे, तुम्हाला आणखीन जर मोठं प्रॉफिट पाहिजे असेल ह्या एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंतचं, तर तुम्हाला इथून एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स कडून डायव्हर्जन पर्यंत जे काही तुम्हाला प्रॉफिट दिसणार आहे त्याची तुम्हाला इथं रिस्क घ्यावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला स्टॉप लॉस लावून. आणि मग या डायव्हर्जनचा एंड या ठिकाणी कुठेतरी होणार आहे आणि एंड ऑफ डायव्हर्जन कडून निफ्टी परत सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला येणार आहे. एकतर तुम्ही या सपोर्टलाही प्रॉफिट बुक करू शकता किंवा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणी तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता. हे झालं सेलिंग साईड. आता आपण कॉल ऑप्शन बाईंग किंवा पुट ऑप्शन आपण सेलिंग त्या बाबतीत आपण इथं विचार करूयात, त्या दृष्टीने आपण इथं पाहूयात. समजा निफ्टी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आहे किंवा मार्केट एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आहे. मार्केट जेव्हा जेव्हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला असतं तेव्हा आपण काय काय करू शकतो, आपल्याकडे काय काय ऑप्शन आहेत. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला जेव्हा मार्केट असतं आपण इथं काय करू शकतो, इथं मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे, लिखित स्वरूपामध्ये दिलेलं आहे. One can buy a C E, आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो. बाय इन कॅश, इंट्राडे मध्ये तुम्ही स्टॉकमध्ये कॅशमध्ये तुम्ही बाय करू शकता किंवा पोझिशनली तुम्ही कॅशमध्ये बाय करू शकता. One can buy a future, F U T म्हणजे फ्युचर, तुम्ही इथं फ्युचरमध्ये बाईंग करू शकता. किंवा one can write a P E म्हणजेच काय, आपण पुट ऑप्शनला इथं सेल करू शकतो. कुठं, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला जेव्हा आपण पुट ऑप्शन सेल करतो त्याचं जे प्रॉफिट बुकिंग येणार आहे ते कुठे येणार आहे, या ठिकाणी. इथं तुम्ही प्रॉफिट बुकिंग केली. जर तुमची इच्छा असेल मला रेजिस्टन्स पर्यंत ट्रेड होल्ड करायचा आहे, रिस्क घेणं हे पर्सन टू पर्सन डिपेंड करतं. जर तुमच्यामध्ये ती रिस्क घ्यायची कॅपॅसिटी असेल तर तुम्हाला हे एंड ऑफ डायव्हर्जन, हे एंड ऑफ डायव्हर्जन जे मार्केटमध्ये येणार आहे त्याला न भीता तुम्ही इथे कॉस्टवर तुम्ही स्टॉप लॉस लावून हा ट्रेड पूर्णपणे रेजिस्टन्स पर्यंत होल्ड करून रेजिस्टन्सला किंवा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला तुम्ही प्रॉफिट बुकिंग करू शकता, याच्यामध्ये काहीच डाऊट नाही. जर समजा तुम्ही डायव्हर्जनला इथं प्रॉफिट बुक केला, आता सपोर्ट कडून मार्केट तर निघालं आहे रेजिस्टन्स कडे, एक डायव्हर्जन घेतलं, त्या डायव्हर्जनचा इथं एंड पण झाला, शेवट पण झाला, आता एंड ऑफ डायव्हर्जन आलं. एंड ऑफ डायव्हर्जनला जर तुमची इथं रिस्क घ्यायची कॅपॅसिटी असेल, रिस्क घ्यायची कॅपॅसिटी हे पर्सन टू पर्सन डिपेंड करत असतं. जर इथं तुमची रिस्क घ्यायची कॅपॅसिटी असेल तर हा सुद्धा ट्रेड तुम्ही रेजिस्टन्स आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत घेऊ शकता. तर हा ट्रेड तुम्ही रेजिस्टन्स आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत घेऊ शकता, याच्यात काहीच शंका नाही. आता मी तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. स्पेशली मी तुम्हाला निफ्टीच्या बाबतीत मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपल्या समोर निफ्टीचा इथं चार्ट आहे, याच्या ज्या कॅन्डल्स आहेत त्या कॅन्डल्स मी हाईड केलेल्या आहेत. मी तुम्हाला मागाशी सांगितलं मार्केटमध्ये सहा प्रकारचे रिव्हर्सल्स येतात. आता या ठिकाणी निफ्टी समजा सपोर्ट करून रेजिस्टन्स कडे जेव्हा येते, रेजिस्टन्स कडे आली, तर या रेजिस्टन्सला आपण पुट ऑप्शन बाय न करता त्याच्या एक्सटेन्शनला आपण पुट ऑप्शन बाय करणं हे अत्यंत गरजेचं आहे. का गरजेचं आहे? बरेच लोक या ठिकाणी पुट ऑप्शन बाय करतात आणि मार्केट एक्स्ट्रा दहा वीस पॉईंट वरती गेले की लॉस बुक करतात. तसं न करता आपण त्या रेजिस्टन्सला पुट न घेता त्या रेजिस्टन्सच्या एक्सटेन्शनला आपण पुट घ्यायला पाहिजे आणि त्याचा प्रॉफिट आपण या ठिकाणी बुक करायला पाहिजे. एकतर या ठिकाणी आपण बुक करायला पाहिजे किंवा डायव्हर्जनला आल्यानंतर आपण आपला stop loss extension of resistance या ठिकाणी लावून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पर्यंत हा ट्रेड होल्ड केला पाहिजे किंवा सपोर्ट पर्यंत आपण हा ट्रेड होल्ड केला पाहिजे. निफ्टी सपोर्ट कडून निघली, निफ्टी सपोर्ट कडून रेजिस्टन्स कडे निघाली आणि रेजिस्टन्सवर आल्यानंतर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आली, त्यानंतर ते डायव्हर्जनला आली आणि डायव्हर्जन वरनं ते एंड ऑफ डायव्हर्जनला आली, एंड ऑफ डायव्हर्जन कडून परत ते सपोर्टला आली आणि त्या सपोर्टला ब्रेक करून एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कडे आली. त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कडून जेव्हा ते परत डायव्हर्जनला जाणार आहे तर त्यानंतर त्या डायव्हर्जनचा सुद्धा इथं एंड होणार आहे, म्हणजे शेवट होणार आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही इथं कॉल ऑप्शन बाय करू शकता आणि ते रेजिस्टन्स पर्यंत पोझिशन होल्ड करू शकता किंवा त्याच्याही पलीकडं एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स पर्यंत ते पोझिशन तुम्ही होल्ड करू शकता. अशा पद्धतीनं मार्केटमध्ये हे सहा प्रकारचे रिव्हर्सल्स येतात. एक्झॅक्टली निफ्टीची मुवमेंट कशा पद्धतीने असते तुम्ही इथं समजून घ्या. समजा निफ्टी सपोर्ट करून रेजिस्टन्स कडे आली, ते रेजिस्टन्सच्या एक्स्ट्रा दहावीस पॉईंट वरती जाते, म्हणजे एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स कडून जेव्हा ते निघते तेव्हा ते डायव्हर्जनला, आणि त्या डायव्हर्जनचा शेवट इथं कुठेतरी होतो म्हणून आपण इथं एंड ऑफ डायव्हर्जन लिहिलेला आहे. आणि जेव्हा त्या एंड ऑफ डायव्हर्जन कडून निफ्टी सपोर्ट कडे जाते तेव्हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणाहून रिव्हर्स करते डायव्हर्जन कडे, डायव्हर्जन पासून परत एंड ऑफ डायव्हर्जन आणि तिचा प्रवास परत सुरू होतो तो रेजिस्टन्स कडे आणि त्यानंतर एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. आता या ठिकाणी तुम्हाला सहा प्रकारचे डायव्हर्जन्स पाहायला मिळत आहेत. कोणते कोणते आहेत? एक आहे पहिला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, दुसरा आहे डायव्हर्जन, तिसरा आहे एंड ऑफ डायव्हर्जन, चौथा आहे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट, पाचवा आहे डायव्हर्जन, सहावा आहे एंड ऑफ डायव्हर्जन. आणि एंड ऑफ डायव्हर्जन कडून परत निफ्टी जेव्हा रेजिस्टन्स कडे जाते तेव्हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला जाते. अशा पद्धतीनं मार्केटमध्ये हे सहा प्रकारचे रिव्हर्सल्स येतात. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना असली आणि ओरिजिनल स्टॉक मार्केट शिकण्यासाठी कुठेही जाण्याची आवश्यकता नाही, कुठेही भटकण्याची आवश्यकता नाही, कुणालाही दोन चार लाख रुपये फीस देण्याची आवश्यकता नाही. ते घरबसल्या सुद्धा चांगल्या पद्धतीने स्टॉक मार्केट शिकू शकतात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. Bye bye.